निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा आणि कोकण आणि कोल्हापूर, पुणे आणि मुंबई शहरांना हा महत्त्वाचा गगनबावडा घाटमार्ग असून याच्या दुरुस्तीच्या कामाला मागील वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात झाली. 2 वर्षापूर्वी याची वर्क ऑर्डर निघाली होती. मात्र ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने याला उशीर होत आहे आणि आता जिल्हाधिकारी सुद्धा या ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत. या घाटाचे काम पूर्ण होईल, पण मे आणि जून संपत आला तरी याचे काम पूर्ण झालेले नाही. पुढील 6 महिने काम पूर्ण होणार नसल्याचे दिसून येते. याबाबत अधिवेशनात हा प्रश्न मांडू आणि काम न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू.
खरं तर व्यापारीदृष्ट्या sindhudurg आणि कोल्हापूरला जोडणारा, त्याचबरोबर sindhudurg आणि पुणे मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा घाटमार्ग आहे. या घाटमार्गाला जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात झाली आणि हा वास्तविक 2 वर्षापूर्वी या कामाला वर्क ऑर्डर मिळाली होती, परंतु ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने या कामाला उशीर होत चाललेला आहे आणि त्यामध्ये आता जिल्हाधिकारी सुद्धा या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. त्या कामामध्ये असं कधी नव्हतं की घाट थांबून, वाहतूक थांबून हा रस्ता करण्याचं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या कायद्याची पायमल्ली करून हा घाट पूर्णपणे 31 मार्चपर्यंत बंद करण्याचं पत्र काढलं आणि तिथल्या वैभववाडीतल्या लोकांना, sindhudurg लोकांना आज 1000 रुपयाचा भुर्दंड दर दिवशी पडत आहे. आणि आज घाट हा खरं तर मे मध्ये सुरू करतो म्हणून सांगितला, जून मध्ये सुरू करतो म्हणून सांगितला, परंतु आता हा घाट अजून 6 महिने सुरू होणार नाही. आणि आता अनेक ठिकाणी दरडी, समजा कोल्हापूरला जाणारा फोंडा घाटात दरड कोसळली तर या ठिकाणची पूर्णपणे वाहतूक अवघड बंद होते. आज रेशन असून देत, धान्य असून देत, इतर सामान असून देत, हे सगळं त्या मार्गाने येतं. त्यामुळे व्यापाऱ्यांना म्हणजे प्रत्यक्ष लोकांना त्याचा भुर्दंड पडत असतो आणि त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न मांडू आणि अधिवेशनानंतर आम्ही यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आंदोलन करणार आहोत.
जिल्हा नियोजनमध्ये आम्ही जेव्हा आमचे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा आम्ही सातत्याने मागणी करून जिल्ह्यातल्या अनेक शाळा दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. परंतु आता मागच्या पालकमंत्र्यांनी कुठल्याही शाळा दुरुस्तीसाठी वेगळे पैसे आणले नाहीत, शाळा दुरुस्ती झाल्या नाहीत. त्यांचा फक्त रोख ह्या अशा गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष असतं. त्यांचा रोख फक्त निवडणूक आल्या की पैसे वाटण्याकडे असतो आणि तो ह्या sindhudurg जिल्ह्याला हानिकारक आहे. आणि त्यामुळे अनेक शाळा आज बंद असून पालकमंत्र्यांनी त्याची जरा पण दखल घेतली नाही. आज शाळेच्या खरं तर आधी आम्ही 6-6 महिने सगळ्या शाळेकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. या शाळा आता कोसळण्याच्या स्थितीत आहेत. माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा तसे अहवाल दिले आहेत कुठल्या शाळा हे केल्या पाहिजे आणि त्या शाळा सुद्धा बंद म्हणजे रिपेअर करण्याचं सौजन्य जिल्हा नियोजनचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्र्यांनी दाखवलं नाही, वस्तुस्थिती आहे. नाही, खरं तर आता भाजप सरकार हे उघडं पडलेलं आहे. सातत्याने ड्रग माफियाच्या कारणामुळे आता हे सगळे ड्रग माफिया उघड पडलेले आहेत. पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या ड्रग सापडलेले आहेत. याआधी सुद्धा हिट अँड रन मध्ये एका तरुणाचा आणि एका तरुणीचा मृत्युमुखी याच कारणामुळे झालेला आहे. आणि त्यामुळे आता फक्त नाटक करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. गृहमंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी गृहमंत्री ठरलेले आहेत राज्याचे. आणि त्यामुळे लोकांचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी आमदार राणे जर आरोप करत असतील तर ते लोकांना माहिती आहे की आरोप कशासाठी करतात. आणि जर तुमच्याकडे आता गृह खातं आहे, राज्याचं आहे, केंद्राचं आहे, सीबीआय, या सगळ्यांची चौकशी तुम्ही गेले 2.5-3 वर्ष 4 वर्ष करत आहात, त्याचं तुम्हाला काही मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आरोप करून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रकार तुम्ही बंद करा. तर गेल्या वर्षी प्राथमिक शाळेमध्ये जवळजवळ 1200 ते 1300 शिक्षक कमी होते आणि त्यानंतर शिक्षकां नसल्यामुळे अनेक शाळा बंद पडल्याची वस्तुस्थिती आहे. आज पण ज्या 1300 शिक्षकांमध्ये 600-650 शिक्षकच भरती करण्यात आले आणि अर्धे शिक्षक अजूनही रिक्तच पद आहेत. त्यामुळे या शाळेमध्ये सुद्धा आता विद्यार्थ्यांचं भवितव्य खरं तर अंधारामध्ये आहे. खरं तर शिक्षण मंत्री या जिल्ह्यातले असताना त्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या शाळा पूर्णपणे शिक्षकही भरल्या पाहिजे होत्या. आता त्याचबरोबर माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा एक वेगळं परिपत्रक शासनाने काढलं आहे. खरं तर आज जो 20-25 मुलांचा पटसंख्या असताना शाळा मंजूर, वर्ग मंजूर राहायचा, ती आता पटसंख्या वाढवली आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आता शिक्षक कमी होणार आहेत. आता खरं तर माध्यमिक शाळेची भरती गेली अनेक वर्ष झाली नाही आहे आणि त्यामुळे ह्या गावातल्या लोकांनी, मुंबईतल्या लोकांनी ह्या ज्या गावात शाळा काढल्या आहेत त्या आता अडचणीत आलेल्या आहेत आणि त्यामुळे खाजगी शाळांचा आता पेव या ठिकाणी होत आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत आणि त्यामुळे त्याला परवानगी पण देत आहेत शासन आणि त्यामुळे माध्यमिक शाळा बंद करण्याचे शासनाचं धोरण आहे की काय हे मात्र आता सरकारला विचारण्याची गरज झालेली आहे.